तुमच्या स्क्रीनवर एक पत्र दिसत असेल. हे पत्र प्रकाश आंबेडकर यांनी काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना लिहिलं आहे. आता या मथळ्यावरती लक्ष द्या. वंचितनं काय म्हटलंय की वंचित बहुजन आघाडीचा मुख्य अजेंडा तोच आहे, फॅसिस्ट, फुटीरतावादी, अलोकतांत्रिक भाजपा आर एस एस सरकारचा पाडा. या विचाराने मी महाराष्ट्रातील सात जागांवरती भारतीय राष्ट्रीय काँग्रेसला वंचित बहुजन आघाडीचा पूर्ण पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला आहे. महाविकास आघाडीमधील काँग्रेसच्या वाट्याला आलेल्या सात मतदारसंघांची नावे आम्हाला द्या, जिथे तुमच्या पक्षाच्या उमेदवारांना आमचा पक्ष पूर्णपणे मैदानी आणि धोरणात्मक पाठिंबा देईल. महाविकास आघाडीमध्ये वंचितला वाटा मिळेल की नाही, मिळाला तर तो किती मिळेल, असे अनेक प्रश्न समोर येत असतानाच प्रकाश आंबेडकरांनी एक नवा डाव टाकल्याचं म्हटलं जात आहे. काल परवा वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडीतून चार जागा दिल्या जातील अशा बातम्यांनी जोर धरला होता. मात्र त्या प्रस्तावाचं पुढे काय झालं त्याबद्दल ना वंचितनं स्पष्टीकरण दिलं ना महाविकास आघाडीच्या नेत्यांनी. त्यात वाद प्रतिवादही सुरूच होते. आता असं सगळं सुरू असताना ठाकरे गटाला बाजूला करून वंचितने थेट काँग्रेसला मदत करायची ठरवली आहे. आता कोणत्या मतदारसंघामध्ये काँग्रेसला वंचितची मदत लागू शकते हेच आपण पुढील काही मिनिटात पाहणार आहोत. नमस्कार, मी सूरज पाटील आणि lagavbattiमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. विषय समजून घेण्यासाठी महाविकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडीमध्ये आतापर्यंत काय काय बोलणं झालंय ते थोडक्यात समजून घेणं खूप गरजेचं आहे. तीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी जागा वाटपांच्या संदर्भात महाविकास आघाडीची बैठक झाली. या दिवशी वंचितचे प्रवक्ते धैर्यवर्धन पुंडकरांना बैठकीच्या बाहेर एक तास होल्डवर ठेवल्याचा मुद्दाही गाजला. याच बैठकीमध्ये वंचितनं बारा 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 बाराच्या जागा वाटपांचा फॉर्म्युला महाविकास आघाडीसमोर ठेवला होता. सोबतच पाच कलमांचा प्रस्ताव मविआसमोर ठेवला आणि तो मान्य करण्याचे आवाहन वंचितने मविआच्या नेत्यांना केलं होतं. तर पुढच्या बैठकीत नव्याने वीस मुद्दे सादर करून त्यावरती मविआने विचार करावा, नाहीतर वंचित स्वबळावरती निवडणूक लढण्यास तयार असल्याचंही खडसावून सांगितलं होतं. आता पाहू अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी झालेल्या बैठकीत वंचितने महाविकास आघाडीसमोर ठेवलेल्या दुसऱ्या प्रस्तावात काय काय होतं. वंचितने महाविकास आघाडीतल्या पक्षांकडे चार मोठ्या मागण्यांचा प्रस्ताव ठेवला होता. पहिली मागणी होती तीच म्हणजे मनोज जरांगेंना जालन्यातून आणि अभिजित वैद्यांना पुण्यातून लोकसभेची उमेदवारी द्यावी अशी मागणी होती. दुसरी मागणी काय होती तर मविआंच्या उमेदवारांच्या यादीत किमान पंधरा ओबीसी उमेदवार असावेत आणि किमान तीन अल्पसंख्याक उमेदवारांना संधी दिली पाहिजे. याच्या व्यतिरिक्त वंचितने अशा सत्तावीस लोकसभा मतदारसंघाची यादी महाविकास आघाडीच्या नेत्यांसमोर ठेवली होती, ज्या मतदारसंघात ते स्वबळावर निवडणूक लढण्यासाठी तयार होते. असा सगळा महाविकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडीमध्ये वाद सुरू असताना दुसरीकडे महाविकास आघाडीकडून वंचितला जागा वाटपांमध्ये अनेक ऑफर्स दिल्या गेल्या होत्या. कधी दोन जागा दिल्या तर कधी चार जागा वंचितला दिल्याच्या बातम्याही तुम्ही ऐकला किंवा वाचल्या असाल. पण प्रकाश आंबेडकर कोणत्याच फॉर्म्युल्यावरती तयार झाले नाहीत. शेवटी स्वतः आंबेडकरांनी काँग्रेसला एक ऑफर दिली आहे. ऑफर कुठली तर काँग्रेसच्या वाट्याला आलेल्या अशा सात जागा सांगाव्यात ज्या जागांवरती वंचित बहुजन आघाडीकडून मैदानी आणि धोरणात्मक पाठिंबा दिला जाईल. आता त्या जागा कोणत्या असू शकतात हे समजून घेण्याआधी अशा जागांवरती एक नजर टाकू जिथे दोन हजार एकोणीसच्या लोकसभेत काँग्रेसच्या उमेदवारांचा पराभवही झाला होता आणि तिथे वंचितच्या उमेदवारांना निर्णायक मतदानही मिळालं होतं.
अकोल्यात स्वतः प्रकाश आंबेडकर मैदानात होते, तिथे काँग्रेसच्या हिदायत पटेलांचा पराभव झाला. जालन्यामध्ये काँग्रेसच्या विलास आवताडेंचा पराभव झाला, तिथे वंचितच्या सुभाष वानखेडेंना तब्बल सत्याहत्तर हजाराहून अधिक मतं मिळाली होती. भिवंडीमध्ये काँग्रेसच्या सुरेश टावरेंचा पराभव झाला होता, जिथे वंचितचे प्राध्यापक अरुण सावंत विरोधात होते. शिर्डीमध्ये काँग्रेसच्या भाऊसाहेब कांबळेंचा पराभव झाला, जिथे वंचितच्या संजय सुखदान यांना साठ हजाराहून अधिक मतं मिळाली होती. इथे एक गोष्ट लक्षात घ्या की दोन हजार एकोणीस मध्ये वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांमुळे काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या अनेक उमेदवारांना फटका बसला होता. अनेक ठिकाणी पहिल्या नंबरच्या उमेदवाराचा युतीचा होता, दुसऱ्या नंबरचा उमेदवार आघाडीचा होता आणि तिसऱ्या नंबरचा उमेदवार वंचित बहुजन आघाडीचा होता. म्हणजेच काय तर वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांमुळे काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या उमेदवारांना फटका बसला होता. आता तोच फटका बसू नये म्हणून महाविकास आघाडीने वंचितला आपल्यासोबत घेण्याचा निर्णय घेतला आहे. पण अनेक अटी शर्तींमुळे महाविकास आघाडीचं आणि वंचितचं पटलं नाही. असं सगळं सुरू असताना वंचितने स्वतःहून पुढाकार घेऊन काँग्रेसच्या सात उमेदवारांना पाठिंबा द्यायचं ठरलं होतं. आता ते सात मतदारसंघ कोणते असू शकतात जे महाविकास आघाडीकडून काँग्रेसला जाऊ शकतात आणि तिथे वंचितची मदत गरजेची भासू शकते, यावर नजर टाकू. पहिला मतदारसंघ येतो अमरावतीचा. या मतदारसंघात काँग्रेसकडून दर्यापूरचे आमदार बळवंत वानखेडेंना लोकसभेची उमेदवारी मिळू शकते. तशी तयारीही वानखेडेंनी सुरू केली आहे. इथे नक्कीच नवनीत राणा मैदानात असतील, मात्र या मतदारसंघात वंचितच्या मतदाराची महत्त्वाची भूमिका असणार आहे. दोन हजार एकोणीस मध्ये अमरावतीतून नवनीत राणांना पाच लाख दहा हजार नऊशे सत्तेचाळीस मते मिळाली होती, तर सेनेच्या आनंदराव अडसूळांना चार लाख त्र्याहत्तर हजार नऊशे शहाण्णव मते मिळाली आणि वंचितच्या गुणवंत देवपारेंना पासष्ट हजार एकशे पस्तीस मते मिळाली होती. दोन हजार एकोणीस मध्ये इथं वंचितचा उमेदवार नसता तर सेनेच्या उमेदवाराचा विजय निश्चित झाला असता. आता इथं भाजपकडून नवनीत राणा विरुद्ध काँग्रेसकडून बळवंत वानखेडे असा सामना होऊ शकतो, तर सेनेच्या शिंदे गटातील आनंदराव अडसूळ बंडखोरी करू शकतात. इथं वंचितचा उमेदवार नसला आणि प्रकाश आंबेडकरांनी मविआचा प्रचार केला तर काँग्रेसचा उमेदवाराचा विजय नक्की असल्याचं म्हटलं जात आहे. दुसरा मतदारसंघ येतो अर्थात सोलापूरचा. काही दिवसांपासून प्रणिती शिंदे विरुद्ध वंचित बहुजन आघाडी असा वाद सुरू आहे. असं असलं तरीही एका टप्प्याला जाऊन प्रणिती शिंदेंना वंचितच्या मतांची गरज लागणार आहे. दोन हजार एकोणीसचं गणित पाहिलं तर भाजपच्या जय सिद्धेश्वर स्वामींना पाच लाख चोवीस हजार नऊशे पंच्याऐंशी मते मिळाली होती, तर काँग्रेसच्या सुशील कुमार शिंदेंना तीन लाख सहासष्ट हजार तीनशे सत्याहत्तर मते मिळाली होती. इथे वंचितच्या प्रकाश आंबेडकरांना एक लाख सत्तर हजार सात मते मिळाली होती. निकालानंतर असं म्हटलं गेलं की प्रकाश आंबेडकरांनी इथं निवडणूक लढवली नसती तर सुशील कुमार शिंदे विजयी झाले असते. आता मात्र प्रकाश आंबेडकर या मतदारसंघाबद्दल काय निर्णय घेतात किंवा काँग्रेस इथे वंचितची मदत घेते का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या मतदारसंघात भाजपकडून राम सातपुते मैदानात असणार आहेत. आपल्या व्हिडिओतला तिसरा मतदारसंघ असणार आहे चंद्रपूरचा. ही जागा काँग्रेसला गेली असून इथे काँग्रेसकडून विजय वडेट्टीवार यांच्या कन्या शिवानी वडेट्टीवार निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत, तर दुसरीकडे दिवंगत खासदार सुरेश धानोरकर यांच्या पत्नी प्रतिभा धानोरकर निवडणुकीसाठी इच्छुक आहेत. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेत सुरेश धानोरकर हे काँग्रेसचे एकमेव खासदार महाराष्ट्रातून निवडून आले होते. तीस मे दोन हजार तेवीस रोजी त्यांचं निधन झालं. त्यानंतर त्या जागेवर पोटनिवडणूक झालीच नाही. इथे काँग्रेस आणि भाजपमध्ये काटेकी टक्कर झाली होती. काँग्रेसच्या सुरेश धानोरकरांना पाच लाख एकोणसाठ हजार पाचशे सात मते मिळाली होती, तर भाजपच्या हंसराज अहिरांना पाच लाख चौदा हजार सातशे चव्वेचाळीस मते मिळाली होती. इथं वंचितच्या राजेंद्र महाडोळे यांना एक लाख बारा हजार एकोणऐंशी मते मिळाली होती. इथं असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही की वंचितच्या महाडोळे यांच्यामुळे भाजपच्या अहिरांचा पराभव झाला होता. काँग्रेसला वंचितची मदत लागू शकेल असा चौथा मतदारसंघ आहे नांदेड लोकसभेचा. आतापर्यंत असं ठरलं होतं की काँग्रेसकडून अशोक चव्हाणांना भाजपच्या प्रतापराव चिखलीकरांच्या विरोधात लोकसभेच्या मैदानात उतरवलं जाईल. मात्र अचानक अशोक चव्हाणांनी काँग्रेसला सोडून भाजपमध्ये प्रवेश केला आणि राज्यसभेची उमेदवारी मिळवली. त्यामुळे इथं अचानक काँग्रेसला दुसरा उमेदवार शोधावा लागला. नांदेडमध्ये अशोक चव्हाणांनी उभी केलेली काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची फळी ढासळली आहे. इथल्या काँग्रेससमोर प्रतापराव चिखलीकर यांच्यासोबतच अशोक चव्हाणांचं आव्हान असणार आहे. त्यामुळे काँग्रेसकडून कोणाच्या नावाची घोषणा केली जाणार हे महत्त्वाचं असणार आहे. त्याबरोबरच तिथं वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा मिळाल्याशिवाय काँग्रेसचा विजय होणं खूपच कठीण असणार आहे. दोन हजार एकोणीसचा निकाल पाहायचा झाल्यास भाजपच्या प्रतापराव चिखलीकरांना चार लाख शहाऐंशी हजार आठशे सहा मते मिळाली होती, तर काँग्रेसच्या अशोक चव्हाणांना चार लाख शेहेचाळीस हजार सहाशे अठ्ठावन्न मते मिळाली होती. इथं वंचितच्या यशपाल भिंगेंना तब्बल एक लाख सहासष्ट हजार एकशे शहाण्णव मते मिळाली होती. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेत वंचितने विरोधात लढल्याचा तोटा हा काँग्रेसला नांदेडमध्ये झाला होता, हे या आकडेवारीवरून तुम्हाला समजून आलं असेल. आता काँग्रेस कशा पद्धतीने इथे भूमिका घेते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पाचवा मतदारसंघ आहे गडचिरोली चिमूर. इथे भाजपकडून सध्याचे खासदार अशोक नेतेंना पुन्हा संधी मिळू शकते किंवा अजित पवार गटातील धर्मराव बाबा आत्रामांना संधी मिळेल. त्या दोघांपैकी कोणीही असला तरी त्यांच्या विरोधात काँग्रेसच्या उमेदवार असणार आहे. इथं वंचित बहुजन आघाडीच्या बाजूने असलेली मते खूप निर्णायक असणार आहेत, कारण दोन हजार एकोणीसचा निकाल पाहिला तर भाजपच्या अशोक नेतेंना पाच लाख एकोणीस हजार नऊशे अडुसष्ट मते मिळाली होती, तर काँग्रेसच्या नामदेव उसेंडींना चार लाख बेचाळीस हजार चारशे बेचाळीस मते मिळाली होती. या मतदारसंघात वंचितच्या रमेश कुमार गजबेंना एक लाख अकरा हजार चारशे अडुसष्ट मते मिळाली होती. यावेळी वंचितचा उमेदवार मैदानात नसता तर कदाचित लोकसभेचा निकाल काही वेगळा लागला असता. सहावा मतदारसंघ आहे जिथे काँग्रेसला वंचितची गरज भासू शकते, तो म्हणजे लातूरचा. सध्याचे खासदार आहेत भाजपचे सुधाकर शृंगारे. भाजपकडून दोन हजार चोवीस साठी पुन्हा त्यांचंच नाव घोषित झाले. लातूर म्हटलं तर काँग्रेसचा परिणामी देशमुख घराण्याचा बालेकिल्लाच आहे. मात्र दोन हजार एकोणीस मध्ये काँग्रेसच्या उमेदवाराचा मोठ्या फरकाने पराभव झाला होता. त्यानंतर या मतदारसंघात भाजपने आपली ताकद वाढवली आहे, तर काँग्रेसचं संघटन मर्यादित झाले. आजूबाजूचे ज्येष्ठ नेते भाजपमध्ये गेल्यामुळे या निवडणुकीत काँग्रेसला त्यांचा खासदार निवडून आणण्यासाठी मोठी मेहनत घ्यावी लागणार आहे. त्यासाठी वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा काँग्रेसला इथं घ्यावाच लागणार आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेत भाजपच्या सुधाकर शृंगारे यांना सहा लाख एकसष्ट हजार चारशे पंच्याण्णव मते मिळाली होती, तर काँग्रेसच्या मच्छिंद्र कामत यांना तीन लाख बहात्तर हजार तीनशे चौऱ्याऐंशी मते मिळाली होती. यावेळी वंचितच्या राम गरकर यांना तब्बल एक लाख बारा हजार दोनशे पंचावन्न मते मिळाली होती. आपल्या यादीतला सातवा मतदारसंघ आहे भिवंडीचा. इथे सध्याचे खासदार आहेत भाजपचे कपिल पाटील, त्यांना पुन्हा लोकसभेची संधी दिली जाईल. दुसरीकडे या मतदारसंघात काँग्रेसचा उमेदवार मैदानात असेल, पण याही दोघांपेक्षा दोन हजार एकोणीसच्या लोकसभेनंतर वंचितने या मतदारसंघातला आपला कॅडर पूर्ण ऍक्टिव्ह केलाय. त्यामुळे या मतदारसंघातून ज्याला वंचितचा पाठिंबा तो विजयी होऊ शकतो अशी शक्यता आहे. दोन हजार एकोणीसचा इथला निकाल पाहिला तर भाजपच्या कपिल पाटलांना पाच लाख तेवीस हजार पाचशे त्र्याऐंशी मते मिळाली होती, तर काँग्रेसच्या सुरेश टावरेंना तीन लाख सदुसष्ट हजार दोनशे चोपन्न मते मिळाली होती. वंचितच्या अरविंद सावंतांना फक्त एकावन्न हजार चारशे पंचावन्न मते मिळाली होती. फक्त हे सातच मतदारसंघ नव्हे तर इतरही मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवारांना जिंकून यायचं असेल तर आधी वंचितच्या उमेदवारांना आपल्या विरोधात लढण्यापासून दूर ठेवावं लागेल. हे जरी आपण प्रकाश आंबेडकरांनी काँग्रेसला दिलेल्या ऑफरबद्दल बोललो असलो तरी प्रकाश आंबेडकरांच्या या ऑफरमागे अनेक प्रश्न साहजिकच निर्माण होतात. ते म्हणजे काँग्रेसच्या उमेदवारांचे सात मतदारसंघ सोडले तर इतर उमेदवारांच्या विरोधात वंचितचे उमेदवार निवडणूक लढणार का? असाच काहीसा निर्णय ठाकरे गटाच्या बाबतीत घेणार का? शरद पवारांच्या राष्ट्रवादीसोबत वंचितची काय भूमिका असणार आहे? या प्रश्नांची उत्तरं जर तुमच्याकडे असतील तर त्याची उत्तरे कमेंट करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या lagavbatti या चॅनलला आता सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.